महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता आठवडा उलटलाय. महायुतीला निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं. महायुतीचा सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा आहे. मात्र अजूनही महायुतीकडून मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर खल सुरूच आहे. एवढं मोठं बहुमत असतानाही महायुतीच्या सत्ता स्थापनेला आडवं कोण येत आहे, अशी सध्याची परिस्थिती. आणि आमचा अंदाज सांगतो एकनाथ शिंदे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस कोण सरकार स्थापन करणार, कोण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार, या गोष्टी सगळ्या ऐकल्या होत्या. मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदेंचा दावा अजूनही आहे असं बोललं जातंय. दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीचे फोटो व्हायरल होताच त्यातील फडणवीसांचा हसरा चेहरा, शिंदेंचा पडका चेहरा, एकच चर्चा सुरू झाली, शिंदेंबाबत दगा झालाय. भाजपनं फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घालायची हे जवळपास निश्चित केलंय आणि त्यामुळे शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे शिंदेंनी दिल्लीची बैठक आटोपताच थेट आपलं मूळ गाव दरे गाठलं. दरे गाठताच एकनाथ शिंदेंना 105 ताप चढला आणि विरोधकांना पुन्हा एकदा शिंदेंना चिमटा काढण्याची संधी मिळाली. बरं, एकनाथ शिंदे दिल्लीवरून आल्यावर महायुतीची एक बैठक नियोजित करण्यात आली होती, परंतु शिंदेंनी थेट दरेगाव गाठल्यानं ही बैठक देखील ढेपाळली. त्यामुळे शिंदेंच्या मनात नेमका आहे तरी काय? शिंदे खरोखर नाराज आहेत का? शिंदे अजूनही काही बंड करण्याच्या तयारीत आहेत का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपकडे एवढ्या आमदारांचं संख्याबळ असतानाही भाजप नेते शिंदेंचं दबाव नेमकं का सहन करतात, असे अनेक प्रश्न आहेत. यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. भाजपनं विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक 132 जागा जिंकल्यानं त्यांच्या मुख्यमंत्री पदावरती दावा आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता आहे. मात्र निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढल्या गेल्यानं ते मुख्यमंत्री व्हावेत अशी शिवसेना नेत्यांची इच्छा आहे. अशा रीतीने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात मुख्यमंत्री पदावरून एक प्रकारे रस्सीखेच सुरू आहे. अजित पवारांनी त्यात डाव टाकला. अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा दिल्यानं त्यांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला. मात्र एकनाथ शिंदे यांना डावलून भाजप कोणताही निर्णय घेऊ इच्छित नसल्याचं चित्र आहे. कारण म्हणजे लोकसभेला मिळालेले यश आणि एनडीए सरकार. भाजपकडून एकनाथ शिंदे यांची समजूत काढली जात असल्याचं बोललं जातंय. मात्र एकनाथ शिंदे भाजपसाठी महत्वाचे काय आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने 57 जागा जिंकल्या. त्यानंतर शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचं थेट मेसेज लोकांमध्ये गेला आणि त्यामुळे शिंदेंच्या नाराजीमुळे लोकांमध्ये एक चुकीचा मेसेज देखील जाऊ शकतो. महायुतीपासून शिंदे वेगळे झाल्यास भाजपनं सत्तेसाठी पुन्हा शिंदे यांचा वापर करून घेतला आणि ठाकरे बरोबरच होते असा प्रचार होऊ शकतो, ज्याचा फटका भाजपला आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो. मुद्दा 2 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे हे महायुतीतील सर्वात मोठा मराठा चेहरा मानले जातात. एकनाथ शिंदे यांना वेगळा काही निर्णय घेतल्यास मराठा समाजाच्या भावनांना मोठा धक्का बसू शकतो. मराठा समाजाची नाराजी ओढावून घ्यायची नसेल तर एकनाथ शिंदे यांना सोबत ठेवावंच लागेल, कारण एकनाथ शिंदे यांच्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मात करण्यासाठी भाजपला बळ मिळेल.
मुद्दा 3, मुंबई महानगरपालिका ही सर्वच पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची. महापालिका मागील 25 वर्षे शिवसेनेच्या ताब्यात होती. शिवसेना फुटल्यानंतर बीएमसी ठाकरे गटाच्या ताब्यात आहे. अशा परिस्थितीत मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी शिंदे यांचा पाठिंबा भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकतो. शिंदेंची मुंबईत ठाण्यात मोठी ताकद आहे. अशा वेळी शिंदेंना नाराज करणं भाजपला परवडणारं नाहीये. मुद्दा 4, शिंदे गटाला बाजूला सारून महायुतीने महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं तर ते विरोधकांना मोठा मुद्दा मिळेल. याचा वापर विरोधी पक्ष महायुतीवर हल्ला करण्यासाठी करू शकतात. शिंदे यांचा केवळ विधानसभा निवडणूक जिंकण्यापुरता वापर केल्याचा आरोप भाजपवर होऊ शकतो. आणि एवढंच नाही तर महायुतीतील फुटीमुळे महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारणही सुरू होऊ शकतं. मुद्दा 5, अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपला मुंबईतलं ठाकरेंचं वर्चस्व संपुष्टात आणायचं. अशा वेळी भाजपकडे एकनाथ शिंदेंसारखं हत्यार आहे. शिंदेंचा वापर करून भाजप ठाकरेंना शह देण्याच्या तयारीत आहे. आतापर्यंतच्या सर्वच निवडणुकींमध्ये एकनाथ शिंदेंचा स्ट्राईक रेट उत्तम राहिला, त्यामुळे त्यांना गृहीत धरणं भाजपला आता शक्य होत नाहीये. आणि एकंदरीतच काय तर शिंदेशिवाय भाजपचा या निवडणुकीत असो, या सरकारच्या स्थापनेमध्ये असो किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका असो, यामध्ये पाणीही हलणार नाही असं चित्र निर्माण झालंय. त्यामुळे आता फडणवीसांना काही जरी झालं तरी शिंदेसोबत जुळवून घेणंच आहे, नाहीतर हे सरकार सुद्धा पडू शकतं. शक्यता जरी असल्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतो आणि काहीही घडलं तर तो अध्याय थोडासा वेगळा असू शकतो आणि त्यामुळेच शिंदेंचा वाढत असलेला तोरा फडणवीसांना वरचढ ठरतोय. पण ती दुखरी नसेल, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशा परिस्थितीत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.